अखंड हिंदुस्थानचा आराध्यदैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र असं अभिवादन करून आज आपण स्वयंसिद्धा महिला नागरिक पतसंस्थेच्या वतीने सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळ असेल, अध्यक्ष, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष असतील, संस्थापक सन्माननीय मकरंद भाऊ पाटील, त्याचप्रमाणे अध्यक्ष सौभाग्यवती सोनालीताई पाटील, उपाध्यक्ष सन्माननीय सुषमाताई चव्हाण, त्याचप्रमाणे सन्माननीय हिनाताई मनियार, त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ, त्यामध्ये सन्माननीय आशाताई राम चव्हाण असेल, त्याचप्रमाणे शैलजाताई वसंत वाळुंज, अर्चनाताई संजीव देशमुख, नाचनीताई ताप, त्याचप्रमाणे संगीताई संजय कुटे, शुभांगीताई गोकुळ देवते, शोभाताई संजय शेट्टी, त्याचप्रमाणे भारतीताई महेंद्र पापाळे. आपण सर्व संचालक मंडळ आज महिला दिनाच्या औचित्य साधून या ठिकाणी स्वयंसिद्धा महिला नागरिक पतसंस्थेने आयोजित केलेल्या या महिला दिनाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित झाला. आपल्या स्वयंसिद्धा महिला नागरिक पतसंस्थेच्या वतीने मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करतो. महिला दिन हा उत्साहामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशभरामध्ये अतिशय उत्साहाने पार पडत आहे. खरं तर ह्या स्वराज्य ज्यांनी निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्याचं काम राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांनी केलं. त्याचप्रमाणे झाशीची राणी असेल, अशा अनेक ज्या ज्या वेळेस देशावर संकट आली किंवा अनेक वेळा महिलांनी त्या ठिकाणी नेतृत्व करून आपल्या देशाचं संरक्षण करण्याचं काम महिला करत असतात. त्याचप्रमाणे सर्व क्षेत्रामध्ये आज महिला अग्रेसर आहे. असं कुठलं क्षेत्र नाही की त्या क्षेत्रामध्ये महिला काम करत नाही. तसेच आपली स्वयंसिद्धा ही महिला नागरिक संस्था जरी असली तरी महिलांमध्ये त्या ठिकाणी आर्थिक त्यांची प्रगती व्हावी, ते त्यांच्या पायावर उभे राहावे. त्याचप्रमाणे महिलांची देखील आर्थिक उन्नती होत असताना त्यांचा कुटुंबाला हातभार कसा लागेल या दृष्टीने महिलांना सक्षम करण्यासाठी, स्वयंसिद्धा म्हणजे स्वतः सिद्ध करण्यासाठी स्वयंसिद्धीची स्थापना झाली आहे. तर निश्चितपणे महिला दिनाचे औचित्य साधून महिला देखील विविध क्षेत्रामध्ये, आर्थिक क्षेत्रामध्ये देखील कशा पद्धतीने प्रगती करू शकतात या दृष्टीने स्वयंसिद्धा महिला नागरिक पतसंस्थेचे उदाहरण हे निश्चितपणे आपल्याला समोर येत आहे. आणि ह्या पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक महिलांना आपण त्या ठिकाणी कर्ज पुरवठा करून त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्याचं काम केलेलं आहे. त्यांना व्यवसायामध्ये त्या ठिकाणी आर्थिक सक्षमता प्राप्त व्हावी, व्यवसायाला आर्थिक पुरवठा व्हावा म्हणून स्वयंसिद्धा महिला नागरिक पतसंस्थेच्या वतीने आपण त्यांना कर्ज पुरवठा केला आहे. त्याचप्रमाणे त्यांचे व्यवसाय देखील अतिशय चांगल्या प्रकारे नारायणगाव शहरामध्ये असेल, वारुळवाडी शहर असेल, जुन्नर तालुक्यामध्ये चालू आहे. आणि या पुढील काळामध्ये देखील आपले अध्यक्ष असतील, सोनाली पाटील उपाध्यक्ष असतील, तुम्ही सर्व संचालक मंडळ महिलांना ह्या पुढील काळामध्ये देखील चांगल्या प्रकारे त्यांना आर्थिक सहाय्य कसं होईल आणि एखाद्याकडे प्रत्येकाकडे एक कला असते, ज्यांच्याकडे जी कला असेल त्या कलेला प्रोत्साहन देऊन त्यांच्या कलेला आर्थिक हातभार लावून त्यांना व्यवसायामध्ये त्या ठिकाणी काम करता यावं.